मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना नेते तथा राज्याचे माजी मंत्री अनिल परब यांचा विजय झालाय. या विजयानंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की अधिकृत आकडेवारीनुसार मला चव्वेचाळीस हजार सातशे नव्वदच्या आसपास मतं पडली असून पदवीधर मतदारसंघाच्या इतिहासात ही सर्वात जास्त मते आहेत. यावेळी शिवसेना नेते तथा माजी मंत्री अनिल परब यांनी मी प्रतिस्पर्ध्यांवरती सव्वीस हजार सव्वीस मतांनी मात केली असल्याचं देखील स्पष्ट केलं असून पदवीधर मतदारसंघामधला हा आजवरचा उच्चांक आहे. शिवसेनेचा हा ट्रेंड पदवीधर मतदारसंघात गेले तीस वर्ष पाहायला मिळतोय, परंतु या वेळेची निवडणूक शिवसैनिक रस्त्यावर उतरून लढले आणि ती लढाई केवळ माझी नव्हती तर शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकाची आहे असं समजून तो जिंकला आणि म्हणून ही लढाई माझ्या हातात नव्हती, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या हातात होती, ही उद्धव साहेबांच्या हातात होती, ही आदित्य साहेबांच्या हातात होती आणि त्यांनी या लढाईत मला विजयी केलं असं देखील ते यावेळी म्हणाले. नाशिकमध्ये चुरस असून नाशिक देखील आम्ही जिंकू असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. आमचा विश्वास आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जे जे उमेदवार लढलेले आहेत ते तीनही उमेदवार विजयी होतील आणि शिवसेनेचा डंका पुन्हा एकदा वाजेल अशी खात्री देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. तर मी सगळ्याच निवडणुकीत सकाळपासून होतो, परंतु बाकीच्या निवडणुकीत आमदार खासदारांना आतमध्ये जायची परवानगी नसते. निवडणूक हा माझा आवडीचा विषय, त्यामुळे अशी कुठली भीती माझ्या मनात नव्हती, परंतु या सरकारचा काही भरोसा नाही, हे काही करू शकतात हे वारंवार त्यांनी दाखवून दिलंय. तर या निवडणुकीत नोटा नसतात हे आशिष शेलार यांना कळायला पाहिजे. मला वाटतं त्यांचा क्लास परत मला घ्यावा लागेल असा खोचक टोला देखील यावेळी शिवसेना नेते अनिल परब यांनी लगावलाय. तर शेवटी विधानसभेची निवडणूक याच्यापेक्षा सोपी जाईल, कारण आता सगळे कार्यकर्ते पूर्ण चार्ज झालेले आहेत, त्यामुळे या सगळ्या निवडणुका प्रचंड मोठ्या मताधिक्याने जिंकू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.